सामना लवकरात लवकर सुरुवात करावी अशी पंचांना विनंती करतो. यूट्यूब.
चला सामन्याला करूया सुरुवात. आपण पाहत आहोत यादव सहाय्यक समिती गोवेले विभाग आयोजित श्रीकृष्ण चषक दोन हजार पंचवीस पर्व दहावे. दहाव्या पर्वाची ही पहिली सेमीफायनल सेमीफायनल आहे ती म्हणजे शिवशक्ती क्रिकेट संघ चांदोरे विरुद्ध आई सोमजाई देवी क्रिकेट संघ शिलिंब. दोनही संघ अगदी सकाळपासून खूप मेहनत करून आता सेमीफायनल मध्ये दाखल झालेत. स्ट्राईकवर आहे तो जिग्नेश, त्याच्या जोडीला आहे तो गणेश आणि नवीन गोलंदाज पहिलं षटक घेऊन आले ते कुणाल. यावेळेला यॉर्कर लाईन चेंडू होता, कव्हरच्या दिशेने ढकलला आहे. दोन धावा काढण्याचा नक्कीच प्रयत्न असेल. दुसऱ्या धावेचा इथे प्रयत्न होतो का? चांगला थ्रो आणि पंचांचा इशारा, not out. पहिल्या चेंडूवरती दोन धावा चोरण्यात यश मिळालंय ते जिग्नेशला. काय सुरेख रनिंग बिटवीन the wicket पाहायला मिळाली. आई सोमजाई देवी क्रिकेट संघ शिलेमगावचे सलामीवीर जिग्नेश आणि गणेश यांच्या जोडीकडून. त्याचबरोबर पुरार गवलवाडी गावचे आपले समालोचक मित्र अजय कासार यांना मी विनंती करेन त्यांनी कॉमेंट्री बॉक्समध्ये संपर्क करायचा आहे. अजय कासार प्लीज विनंती आहे. चला पुन्हा एकदा वळूया मैदानाकडे. स्ट्राईकवर आहे तो जिग्नेश, सामना करतोय कुणालचा. यावेळेला सुपला शॉट मारण्याचा प्रयत्न, प्रयत्न मात्र फसला आणि एकच धाव देऊन बसला. आता मात्र स्ट्राईकवर आलाय तो सिक्स हिटर गणेश गोले. मागच्या सामन्यामध्ये तीन षटकार आणले होते लगातार तो गणेश गोले यावेळेला सुद्धा सलामीला आपल्या संघासाठी.
यावेळेला चांगला शॉट, परंतु कॅच झाले ड्रॉप. एका धावेवर समाधान मानावं लागेल आणि पहिल्या चेंडूवरती जीवदान मिळालंय ते गणेश गोलेला. बघूया हे जीवदान किती महागात पडतंय चांदोरे संघासाठी, कारण की आज चांगल्याच फॉर्म मध्ये आपल्याला पाहायला मिळतोय तो गणेश गोले. स्ट्राईकवर आलाय तो जिग्नेश. जिग्नेशचं मात्र एकच काम असेल की स्ट्राईक रोटेट करायची आहे, गणेशला स्ट्राईकवर आणायचंय, कारण की आज चांगल्या फॉर्म मध्ये पाहायला मिळतोय तो गणेश गोले. परंतु गोलंदाजही तितकाच तोडीस तोड. यावेळेला पंचांचा इशारा वाईड बॉल. अवांतर धावसंख्येमध्ये भर पडते. संघाची धावसंख्या आता होतीये ती पाच. तीन चेंडू आणि पाच धावा. चला थोडंसं स्पीडअप करायचंय कुणाल, प्लीज स्पीडअप करायचंय, लवकर लवकर सामना संपवायचा आहे. आपल्याकडे वेळ फार कमी आहे. अजून आपल्याला तीन सामने दोन सामने खेळवायचे आहेत. पुढचा चेंडू यावेळेला पंचांचा इशारा काय राहतोय? निर्धाव चेंडू. सुरेख अशी अंपायरिंग पाहायला मिळते दोनही पंचांकडून आणि खरोखरच अप्रतिम अशी गोलंदाजी इथे पाहायला मिळते ती कुणालकडून. कुणाल मॅन फ्रॉम चांदोरे. चांदोरे गावचा हा सितारा आपल्या गावासाठी आपल्या संघासाठी इथे सर्वस्व पणाला लावताना आणि स्ट्राईकवर आहे तो मात्र जिग्नेश. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जिग्नेशला फक्त एकच काम करायचं, स्ट्राईक रोटेट करायची आहे, कारण इथे सिक्स हिटिंग करण्यासाठी मैदानात आहे तो म्हणजे गणेश घोले. पुन्हा एकदा चकवण्यात यश मिळालेलं आहे. बीट केलाय त्यांनी जिग्नेशला. निर्धाव चेंडू लगातार दुसरा. पाच चेंडू आणि पाच धावा. सुरेख अशी गोलंदाजी पाहायला मिळते ती कुणालकडून. मला वाटतं नक्कीच गणेश थोडासा तडफडतोय स्ट्राईकसाठी. गणेश स्ट्राईकवर असता तर मॅच मध्ये अजून मजा आली असती. पुन्हा एकदा रिव्हर्स मारण्याचा प्रयत्न, प्रयत्न मात्र फसलाय आणि निर्धाव चेंडूची होते सांगता. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या आहे ती फक्त पाच.
चला सामन्याला सुरुवात करूया. आकाश इंदुलकर मॅन फ्रॉम चांदोरे, मागच्या दोन सामन्याचा लगातार सामनावीर ठरलेला खेळाडू आकाश इंदुलकर सामना करतोय तो गणेश गोलेचा. गणेश गोले एक हार्ड हिटर फलंदाज शिलिमगावचा. चला आकाश, सामन्याला लवकर सुरुवात करायची आहे. यावेळेला चांगला शॉट, चेंडू आहे हवेमध्ये, झेल होतो का? आणि एका सोपा झेल बाउंड्री लाईन वरती पाहायला मिळाला. गणेशला माघारी परतावं लागतंय. सामन्याला लवकर सुरुवात करूया. नवीन बॅट्समन आलेले आहेत ते विराज. चला सामन्याला करूया सुरुवात. गोलंदाज आहे तो आकाश इंदुलकर. यावेळेला सुद्धा पुल करण्याचा प्रयत्न मिसहिट झालाय. कॉट अँड बोल्ड होतो का? आणि पुन्हा एकदा लगातार दुसरा विकेट आकाश इंदुलकरच्या गोलंदाजीवरती. दोन चेंडू आणि दोन विकेट. Thank you. नवीन नवीन फलंदाज आले ते प्रतीक. दोन चेंडूमध्ये दोन विकेट काढलेले आहेत ते आकाश इंदुलकरने. ऑन हॅट्रिक आहे तो आकाश इंदुलकर, मॅन फ्रॉम चांदोरे. या ठिकाणी हॅट्रिक घेतो का बघूया. श्रीकृष्ण चषकामध्ये आज आपल्याला एक हॅट्रिक पाहायला मिळाली, ती म्हणजे शिलीमचा कर्णधार करण कदम कडून. आता इथे हॅट्रिक चान्स साठी आहे तो आकाश इंदुलकर. चला आकाश, आकाश स्पीड अप करायचा आहे.
यावेळेला सुद्धा बीट केलाय, चेंडू चाललाय विकेट किपरच्या मागे आणि मिसफील्ड होत आहे, परंतु काही हरकत नाही, एका धावेवर समाधान मानावं लागेल. हॅट्रिक जरी मिळाली नसली तरीही फलंदाजाला मात्र तिथे बीट केलं होतं चांगल्या प्रकारे आणि एका धावेवर समाधान मानावं लागतंय. संघाची धावसंख्या आता होतीये ती मात्र सहा. तीन चेंडू आणि सहा धावा, शेवटचे तीन चेंडू बाकी. आकाश इंदुलकर काय सुरेख गोलंदाजी करतोय, तितकीच चांगली गोलंदाजी केली होती ती कुणाल याने. आता कुणालच्या जोडीला आहे तो आकाश. चला सामन्याला लवकर सुरुवात करायची आहे मित्रांनो, वेळ फार कमी आहे, थोडासा स्पीडअप करायचा आहे, प्लीज विनंती आहे. यावेळेला स्विच हिट, चेंडू चाललाय थर्डमॅनच्या दिशेने गॅपमध्ये चौकारासाठी. प्रतीकच्या बॅटमधून आलेला हा पहिला चौकार.
आगमन झाले त्याबद्दल त्यांचंही सहर्ष स्वागत.
पुन्हा एकदा यावेळेला सुपला शॉट मारण्याचा प्रयत्न, प्रयत्न मात्र फसलाय. स्ट्राईकवर आहे तो जिग्नेश. यावेळेला पंचांचा इशारा वाईड बॉल. अवांतर धावसंख्येमध्ये भर पडते. संघाची धावसंख्या आता होतीये ती मात्र अकरा. चेंडू झाले आहेत फक्त चार, शेवटचे दोन चेंडू बाकी. स्ट्राईकवर आहे तो जिग्नेश. काय अप्रतिम चौकार मारला होता थर्डमॅनच्या दिशेने स्विच हिट आणि या स्विच हिटने आलेला हा चौकार होता. पुन्हा एकदा जिग्नेश सज्ज.
पुढील होणारा सामना आहे तो शिवशक्ती क्रिकेट संघ समर्थनगर विरुद्ध आई सोमजाई देवी क्रिकेट संघ शिलिम. दोन्ही संघाचे कर्णधार प्रथमेश महाडिक आणि निलेश गोले यांना विनंती आहे की टॉस का बॉससाठी उपस्थित राहायचंय. पुन्हा एकदा कट करण्याचा प्रयत्न आणि थोडंसं मिसकम्युनिकेशन होत आहे. निर्धाव चेंडूची सांगता होते. शेवटचा एक चेंडू बाकी. धावसंख्या झाली आहे ती अकरा. चला पुन्हा एकदा जिग्नेश सज्ज. यावेळेला चांगला फटका जिग्नेशच्या बॅटमधून स्क्वेअर लेगच्या दिशेने, परंतु एक सोपा झेल बाउंड्री लाईन वरती. आकाशला मिळालेली ही तिसरी विकेट. काय सुरेख गोलंदाजी केली.
डीजे टॉससाठी बोलवा प्रथमेश.
समर्थनगरचे कर्णधार प्रथमेश महाडिक यांना विनंती आहे की टॉससाठी प्लीज टॉस का बॉस मध्ये संपर्क साधायचा आहे. थोडासा स्पीडअप करायचा आहे प्रथमेश.
आमच्या सिलिमगावचे ज्येष्ठ आणि आपल्या सामन्यांसाठी ज्यांनी चेंडू उपलब्ध करून दिले असे आमचे लाडके नंदुदात्या गोले यांचं इथं आगमन झालेलं आहे, त्याबद्दल त्यांचंही सहर्ष स्वागत. मी विठोदादांना विनंती करतो की आपण तात्यांचा सत्कार करायचा आहे. अजय कासार, अजय कासार कुठे असतील त्यांनी स्टेजकडे येण्याची कृपा करावी.
चला कॅमेरा प्लीज टॉसकडे वळवायचा आहे.
तो एक नवोदित गोलंदाज शिलिमगावचा अभिषेक सामना करेल तो मात्र उदय आणि आकाशचा. यावेळेला आकाशच्या बॅटमधून चेंडू चाललाय आकाशामध्ये आणि मिड ऑनच्या दिशेने एक सोपा झेल माघारी परतावं लागतंय गणेश गोलेला. कर्णधार उदय याची विकेट पडली आहे पहिल्या चेंडूवरती. अभिषेकला मिळालं यश आणि सुरेख असा झेल आपल्याला बाउंड्री लाईनवर पाहायला मिळाला. आता आकाशच्या जोडीला येतोय तो नवीन फलंदाज.
रुपेश चाचले. रुपेश चाचले मला वाटतं श्रीकृष्ण चषक पर्व दहावं आहे आणि जेव्हापासून हे श्रीकृष्ण चषक सुरू झालंय तिथपासून चांदोरे गावाचं नाव ज्यांनी वर आणलंय श्रीकृष्ण चषकामध्ये तो रुपेश चाचले यावेळेला फलंदाजीसाठी उपस्थित. बघूया बारा चेंडू बा, बारा चेंडूमध्ये बारा धावांचं आव्हान होतं. आता अकरा चेंडू आणि बारा धावा. यावेळेला फुलटॉस होता, फुलटॉस चेंडू कव्हरच्या दिशेने ढकललाय, मिसफील्ड झाली आहे आणि चेंडू ट्रॅव्हल करतोय कार्पेटच्या साहाय्याने. दोन धावा चोरण्याचा प्रयत्न नक्कीच असेल आणि दोन धावा इथे पूर्ण होतील का? होय, दोन धावा पूर्ण. आता तिसऱ्या धावेचा प्रयत्न होतोय का? नाही, दोन धावांवर समाधान मानावं लागतं. आता दहा चेंडू आणि दहा धावांची आवश्यकता. पुन्हा एकदा अचूक टप्प्याचा चेंडू, यॉर्कर लेंथ होता, रुपेशला काही कळाला नाही आणि निर्धाव चेंडूची सांगता करतोय अभिषेक. सुरेख अशी गोलंदाजी, थोडासा स्पीडअप करायचा आहे अभिषेक. चला लवकर सामन्याला सुरुवात करूया, वेळ फार कमी आहे. अभिषेक एक युवा सितारा सामना करतोय तो अनुभवी रुपेशचा. यावेळेला मात्र पंचांचा इशारा चाललाय तो नो चेंडू, अवांतर धावसंख्येमध्ये भर पडते. यावेळेला एक अप्रतिम शॉट, कट शॉट मारलाय पॉइंटच्या दिशेने चार धावांसाठी. अतिशय देखना शॉट रुपेश चाचलेच्या बॅटमधून, खणखणीत चौकार.
बॅटमधून आणि फायनल मध्ये दाखल झालाय तो शिवशक्ती क्रीडा मंडळ चांदोरेचा संघ, आई सोमजाई देवी क्रिकेट संघ शिलिम.